निवडणूक शपथपत्रात फ्लॅटची माहिती लपवल्याप्रकरणी अचलपूर मतदारसंघाचे आमदार बच्चू कडू यांना अचलपूरच्या जिल्हा व सत्र न्यायालयाने मोठा दिलासा दिला आहे. याच प्रकरणात आमदार बच्चू कडू यांना चांदूर बाजारच्या प्रथमवर्ग न्यायदंडाधिकारी न्यायालयाने 2 वर्षाची शिक्षा सुनावली होती. या प्रकरणावरून संपूर्ण राज्यात खळबळ उडाली होती. चांदूर बाजार नगरपालिकेचे तत्कालीन भाजप नगरसेवक गोपाल तिरमारे यांनी 2017 मध्ये तक्रार दाखल केली होती. 2014च्या विधानसभा निवडणुकीत आमदार बच्चू कडू यांनी त्यांच्या उमेदवारी अर्जात मुंबईतील फ्लॅटची माहिती दिली नव्हती. या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल करण्याबरोबरच हे प्रकरण न्यायालयातही पोहोचले होते. या प्रकरणाची सुनावणी सुरू असताना चांदूर बाजारच्या प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्या न्यायालयाने आमदार बच्चू कडू यांना 2 महिन्याच्या कारावासाची शिक्षा सुनावली होती. त्याविरोधात आमदार कडू यांनी अचलपूरच्या सत्र न्यायालयात दाद मागितली होती. येथे द्वितीय न्यायाधीश रेहपांडे यांच्या न्यायालयाने दोन्ही पक्षांचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर आमदार कडू यांनी त्यांच्या मालमत्तेची संपूर्ण माहिती निवडणूक प्रतिज्ञापत्राच्या दुसऱ्या भागात घेतल्याचे सांगत आमदार कडू यांची या खटल्यावरून निर्दोष मुक्तता केली. सोबतच या प्रकरणात आमदार कडू यांनी न्यायालयाने सन्मानपूर्वक निर्दोष मुक्तता केली. Bureau report, Amravati breaking.